एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. आधार फाउंडेशनच्या दरमहा दहा रुपयांच्या वर्गणीतून खरोखरच मानवतेची सेवा घडतीये, असं प्रतिपादन हरिभक्तपरायण श्रीकांत बिडवे यांनी केलंय.
बरं, असू द्या. आज काय आधार परिवार आपल्या सगळ्यांसाठी हा काम करत असतो. दहा रुपयाच्या किमयेवर सुरू झालेला हा आधार परिवार आहे आणि ह्या आधार परिवाराचे शिलेदार आपले आप्पासाहेब वाकचौरे सर पण आहेत.
ते जळीतग्रस्त कुटुंबियांच्या मदतीप्रसंगी बोलत होते. अकोले तालुक्यातील निपाणी पिंपळगाव येथे देवठाण येथील देवराम वाळीबा पथवे यांचं कुटुंब मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करत होतं.
या ठिकाणी गावचे सरपंच आहेत आमचे भास्कर अण्णा खताळ आहेत, श्रीकृष्ण बिडवे या ठिकाणी आहेत, त्याचबरोबर बिडवे सर या ठिकाणी आलेले आहेत.
बुधवारी अचानक त्यांच्या झोपडीला आग लागली आणि संपूर्ण संसाराची राखरांगोळी झाली.
तर ह्या आग आगी बरं, असू द्या. आज काय आधार परिवार आपल्या सगळ्यांसाठी हा काम करत असतो.
ही माहिती आधारचे सदस्य आप्पासाहेब वाकचौरे यांना समजले. त्यानंतर आधार फाउंडेशन संगमनेर यांच्या वतीनं या जळीतग्रस्त पथवे कुटुंबियांना संसार उपयोगी साहित्य, महिनाभर पुरेल इतका किराणा, धान्याचा एक कट्टा, अंथरूण पांघरूण साहित्य, महिला भगिनींना साड्या हे सर्व आधारचे शिलेदार श्रीकांत बिडवे, श्रीकृष्ण बिडवे, भास्कर खताळ यांच्या हस्ते घटनास्थळी जाऊन वितरित केलं गेलं.
दहा रुपयाच्या किमयेवर सुरू झालेला हा आधार परिवार आहे आणि ह्या आधार परिवाराचे शिलेदार आपले आप्पासाहेब वाकचौरे सर पण आहेत. या ठिकाणी गावचे सरपंच आहेत आमचे भास्कर अण्णा खताळ आहेत, श्रीकृष्ण बिडवे या ठिकाणी आहेत, त्याचबरोबर बिडवे सर या ठिकाणी आलेले आहेत. तर ह्या आग आगी ह्या अचानक लागतात, कुटुंब उघड्यावर.
आप्पासाहेब वाकचौरे सर यांच्या शेतामध्ये उदरनिर्वाहासाठी वाटण करण्यासाठी आलेलो आहे. आज परवा माझ्या घ- घराला अचानक आग लागली, त्याच्यात माझं संसार उद्ध्वस्त झाला. परंतु आधार फाउं आधार आधार फाउंडेशन यांनी मला खूप मोठी मदत केलेली आहे. त्यातून सावरण्यासाठी त्यांचं मी खूप खूप आभारी आहे.
पिंपळ निपाणी इथं वस्तीवरती अ, दामोदर पथवे आणि त्याचं कुटुंब उदरनिर्वाह करण्यासाठी या ठिकाणी वाट्याने शेती करतात. अतिशय गरीब कुटुंब. पण अचानक सकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यान अ, त्याच्या या खोलीला आग लागली आणि आगीमध्ये त्याचा जो काही संसार होता तो सगळा संपूर्ण संसार, अ, काही धान्य होतं, अ, काही किराणा माल आणि अ, कपडे लत्ते आणि सगळे भांडे कुंडे सगळेच अ, जळून खाक झाली. त्याबरोबर दुर्दैवाने त्याची एक श- मोटरसायकल होती, ती पण आतमध्ये, कारण सगळा संसारच एवढ्या खोलीत होता, ती पण जळून खाक झाली आणि अ, मोठं नुकसान या गरीब कुटुंबाचं झालं आणि ह्या नुकसानीचा अ, पंचनामा पण झाला. अ, त्यानंतर आम्ही आधार फाउंडेशनला या बाबतीमध्ये कल्पना दिली. आधार फाउंडेशनचे शिलेदार आमचे अ, बिडवे सर आणि खताळांना, त्याचबरोबर P D Sonawane sir, Awhad sir आणि अ, इले सर यांनी तात्काळ आम्हाला फोन केला आणि सांत्वन पण केलं कुटुंबाचं आणि सांगितलं की काही घाबरू नका, त्या कुटुंबाला आपण आपल्या आधार परिवाराच्या वतीनं त्यांना संसाररूपी वस्तू आणि काही पाठवून देतो मी. आज संध्याकाळी आज या आधार परिवाराच्या शिलेदारांनी आज या कुटुंबाला मोठा आधार देण्याचं काम केलेलं आहे. मी आपल्या आधार कुटुंबाचे या आमच्या पिंपळगाव निपाणीच्या ग्रामस्थांतर्फे सब समित योगायोगाने सरपंच आमचे सरपंच डगळे साहेब आणि उपसरपंच शांताराम वाकचौरे पण उपस्थित आहेत. मी आमच्या गावाच्या वतीनं आणि आमच्या सर्वांच्या वतीनं आधार परिवाराला खूप खूप धन्यवाद देतो की आज हे उघडे झालेल्या कुटुंबाला आज तुम्ही आधार दिलेला आहे. तुमचं कार्य, आधार फाउंडेशनचं कार्य खरोखरच खूप मोठं आहे. अशा अनेक कुटुंबांना जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा हे कुटुंबाला आधार देण्याचं कार्य करत असतं. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो की आपण या कुटुंबाला आज आधार दिला.
यावेळी सरपंच डगळे, उपसरपंच शांताराम वाघचौरे यांसह पथवे परिवाराची हजेरी होती.
बरं, असं असं काही नाही, आधार परिवार आपल्या सगळ्यांसाठी काम करत असतो.
या मदतीसाठी आधारचे समन्वयक तान्हाजी आंधळे, भारती कासार, शशिकांत आव्हाड, सुखदेव इल्हे, विठ्ठल कडुसकर यांनी सहकार्य केलं.
दहा रुपयाच्या किलोवर सुरू झालेला हा आधार परिवार आहे आणि ह्या आधार परिवाराचे शिलेदार आपले आप्पासाहेब वाकचौरे सर पण आहेत. या ठिकाणी गावचे सरपंच आहेत आमचे Bhaskar Khatwal आहेत, Shrikrishna Bidwe या ठिकाणी आहेत.
Somnath Madane, C news Marathi, Sangamner.
त्याचबरोबर.
Maruti enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस.